Lagnanantar Hoilach Prem मालिकेच्या येणाऱ्या भागामध्ये प्रेक्षकांना आपल्याला पाहायला मिळते, काव्या खूप रागावलेली असते. काव्यामध्ये इथून पुढे याने एक जर उचापत केली ना तर माझ्या इतकी वाईट कोणी नसेल, अशी धमकीच काव्याने घरातल्या सर्वांसमोर वसुंधराला दिलेली असते. इकडे आपण पाहत आहोत आनंदामध्ये देशमुख कुटुंब पुन्हा एकदा एकत्र आलेलं आहे आणि विक्रमने फेकून दिलेली राखी हातात घेऊन वसुंधरा म्हणते, मी हरले आहे, मी हरले आहे याचा अर्थ असा नाही की मी पुन्हा उभा राहणार नाही. इकडे मंदिरामध्ये जीवा आणि नंदिनी आलेले असतात. नंदिनी जीवाला म्हणते की मला असं वाटतंय त्या दोघींना, रम्या आणि वसुंधराला अक्षरशः नोकरासारखं कामं सांगणं हे बरोबर आहे का? जीवा म्हणतो, अशी कशी ग तू, तुझ्यावरती इतक्या त्यांनी वार केले, त्या जखमा अजून जिवंत आहेत तरीसुद्धा तू त्यांचा विचार करतेस, असं म्हणून जीवा आता नंदिनीवरती ओरडलेला असतो. जीवा आणि नंदिनी गणपतीच्या मंदिरामध्ये आलेले असतात तेव्हा या दोघांचं हे डिस्कशन झालेलं आपल्याला पाहायला मिळालं. तर पाहूयात येणाऱ्या भागामध्ये काय होणार.